तेरा मार्चला madhyapradesh च्या विदिशामध्ये राहणारा तेवीस वर्षांचा आदर्श विश्वकर्मा कामावरून घरी चालला होता. आदर्श भोपाळमध्ये इलेक्ट्रिकच्या शॉपमध्ये काम करायचा. रोज भोपाळ ते गंजबसोदा असा त्याचा ट्रेनचा अपडाऊन प्रवास. त्या दिवशी तो संध्याकाळी गोंडवाना एक्सप्रेसमध्ये बसला. रोजसारखी गर्दी होतीच. ट्रेन सलामतपूर स्टेशनजवळ पोहोचली. यावेळी आठ ते दहा तृतीयपंथीय ट्रेनमध्ये चढले. सगळ्यांकडून जबरदस्तीने पैसे उकळून ते आदर्श जवळ आले. त्याच्याकडे जबरदस्तीने पैसे मागितले. त्याने नकार दिल्यावर एका तृतीयपंथीयाने थेट त्याच्या खिशात हात घातला. यावेळी दोघांमध्ये बाचाबाची झाली. तेवढ्यात त्या लोकांनी आदर्शला मारायला सुरुवात केली. त्याला अक्षरशः खाली लोळवलं, पोटात तोंडावर लाथा घातल्या, त्याच्यावर उड्या मारल्या. काही लोक सोडवण्याचा प्रयत्न करत होते तर काही लोक बघ्याची भूमिका घेऊन गप्पच होते. मारहाणी दरम्यान तो जबर जखमी झाला होता. विदिशा स्टेशन आलं, त्याला उतरू दिलं नाही. यानंतर गंजबसोदा स्टेशन येताच त्या तृतीयपंथीयांनी त्याला ट्रेन बाहेर फेकून दिलं. आदर्शने केव्हाच श्वास सोडला होता. घटना संध्याकाळी घडली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत त्याचा मृतदेह त्याच जागी पडून होता. फक्त पैसे दिले नाहीत या क्षुल्लक कारणावरून थेट जीव घेतल्याची दुर्दैवी घटना madhyapradesh मध्ये घडली. यानंतर पुन्हा एकदा हा प्रश्न उफाळून वर आलाय की तृतीयपंथीयांची मुजोरी जास्तच वाढली आहे का? अशा घटना वारंवार का घडतायत आणि यावर तोडगा काय, जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही घटना जरी madhyapradeshमधली असली तरी ही समस्या संपूर्ण भारतातली आहे. ट्रेन असो वा रोड, तृतीयपंथीयांच्या टोळ्या जबरदस्तीने पैसे मागताना आपल्याला दिसतात. एक्सप्रेसमध्ये तर हमखास हे धुडगूस घालतात. लोकांकडून जबरदस्तीने पैसे मागणं, शिवीगाळ करणं, पुरुषांना किस करणं, त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सना हात लावणं, कपडे खोलून दाखवणं, या सर्वांमध्ये आता आणखी एक गोष्ट ॲड झाली, ती म्हणजे मारहाण करून जीव घेणं. आदर्शचा नाहक बळी गेला, पण असे कितीतरी बळी गेलेत. किती लोक या तृतीयपंथीयांच्या हल्ल्यात जखमी झालेत. नुकतीच गेल्या महिन्यात कल्याणच्या खडकपाडा भागात चार तृतीयपंथीयांनी एका महिलेला आणि तिच्या लहान मुलांना पैशांच्या मुद्द्यावरूनच मारहाण केली. पोलिसात तक्रार केल्यानंतर हे प्रकरण सर्वांसमोर आलं. मध्यंतरी मुंबईत काही तृतीयपंथीयांनी मिळून एका ट्रॅफिक पोलिसाला बेदम मारहाण केली होती. तसंच मुंबई लोकलमध्ये प्रवाशांवर पैसे न दिल्यामुळे ब्लेडने वार केल्याच्याही घटना घडल्या आहेत. अशा कित्येक घटना दैनंदिन घडतच आहेत. आदर्श विश्वकर्माला मारहाण करताना कित्येक लोक तो मरून जाईल असं म्हणत होते, तर काही लोक तर भाई वो मर गया है अभी तो हट जाओ असं सांगत होते. मात्र त्यांनी ऐकलंच नाही आणि नंतर त्याला ट्रेनमधून फेकून दिलं. त्यामुळे त्यांची अरेरावी थांबवण्यासाठी रेल्वे प्रशासनासोबत गृहमंत्रालयानेही कडक पाऊल उचलले पाहिजेत. लोकल असो वा एक्सप्रेस, प्रत्येक पैसे मागणाऱ्या तृतीयपंथीयाकडे अधिकृत प्लॅटफॉर्म तिकीट तरी असावंच. रोडपासून इतर ठिकाणी पैसे मागणाऱ्या तृतीयपंथीयांमध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा सर्वांवर पोलिसांकडून पाळत ठेवावी. जर कोणत्याही तृतीयपंथीयाने लोकांवर हल्ले केले तर त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना पैसे मागण्यापासून पूर्णपणे बंदी घालण्यात यावी. असे अनेक कायदे केले तरच ही मुजोरी थांबेल. मुळात तृतीयपंथीय समाजाचा आदर सगळेच करतात, मात्र अशा घटना वाढल्यास त्याचा समाजावर निश्चितच विपरीत परिणाम होईल. अनेक ठिकाणी अशाही गोष्टी समोर आल्या आहेत की तृतीयपंथीयांचा जो घोळका असतो ते अनेक ठिकाणी पुरुषच आढळून आले आहेत. फक्त महिलांचे कपडे घालून ते असा ग्रुप करून पैसे मागत असतात. त्यामुळे कुठेतरी या गोष्टींवर शासनाद्वारे कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.